आज खरंच ज्या दिवस आपला ठरला होता तो महत्त्वाचा दिवस, कोणालाही इजा न होता आपण ह्या ठिकाणी त्याच अनुषंगाने आपण ह्या ठिकाणी एक नारळ वाढवला आहे आणि सरांच्या हस्ते वाढवला तो नक्कीच सर एक शिक्षक आहेत, प्रशिक्षक आहेत, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद हा आपल्या सगळ्यांना असेल. त्याचबरोबर ह्या जागेचा आशीर्वाद आपल्याबरोबर असेल. हा इकडचा देव देवता जे काय आहेत काल आपण गाराणं घातलंच ह्या ठिकाणी, पण पुन्हा एकदा आपण ह्या चांगल्या विचाराने आणि चांगल्या मनात आपण ज्या काही इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या तर दादा.
ही आता आमची शिडी आहे, लंगडी शिडी.
आता आम्ही आहे ना जोगेश्वरी श्याम तलावला जातोय. 7 थराची पहिली ट्राय आमची. त्याच्यानंतर आम्ही यावर्षी पहिल्यांदा 8 थराची ट्राय करणार आहे. तर तिकडे लगेच सेकंड ट्राय तिकडे असेल आमची. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा.
गोकुळवन गोविंदा पथकाला विनंती आहे, पुन्हा एकदा विनंती करण्यात येत आहे की वरच्या गोविंदाने दोन्ही हात वर करून सरळ उभं राहायचंय. गोकुळवन गोविंदा पथक सर्व गोविंदांनी ऐकायचं आहे की वरच्या गोविंदाने सरळ हात वर करून उभं राहायचंय, तरच ती यशस्वी सलामी ग्राह्य धरली जाईल. गोकुळवन गोविंदा पथक, गोकुळवन गोविंदा पथक गोरेगाव यांना विनंती आहे की वरच्या गोविंदाने सरळ हात वर करून उभं राहायचंय. सरळ सरळ हात वर करून. ठीक आहे. आणि नाचायचं या गाण्यावर सुद्धा बक्षीस आहे. खांद्यावर उभं राहून जो कोणी नाचेल यांना सुद्धा बक्षीस आहे. खांद्यावर उभं राहून जो कोणी गोविंदाला नाचेल त्याच्या काकांचीच बक्षीस आहे. आवाज.
चला निकला माखन चोर नंद किशोर, शोर मच गया शोर देखो आया
आता इथे मंडळी जस्ट आम्ही 7 लावले करून आता डायरेक्ट आम्ही जांभोरी मैदानात जाणार आहे. डायरेक्ट 8ची ट्राय करणार. पहिली ट्राय आमची 7ची एकदम सक्सेस झाली. कडक कडक 7 लावलेले आहेत आता. आणि आता कडक 8ची तयारी आहे. फुल कडक कडक 8 लागतील का आता?
हा टॅटू, 8 थराचा टॅटू.
हे बघा 8 थराचा टॅटू बघा, कडक 8.
या ठिकाणी आपल्या जे गोविंदा पथक 8 थर रचत आहेत त्यांच्याकडे सहकार्य करा. बाकीच्या गोविंदा पथकांनी पण त्यांना सहकार्य करा. आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सन्माननीय आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सन्माननीय श्री कालिदासजी कोळंबकर साहेब यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदा याही वर्षी आपल्या पाण्याची dahi handi, आपल्या श्री कालिदास शेट्टीची dahi handi, कोळंबकर साहेबांची dahi handi, दहीकला उत्सव 2024.
लागणार लागणार. ए लागला रे.
ड्रायव्हर एक ड्रायव्हर मॅनेजर झोपला मॅनेजर. लाईट चालू आहे, लाईट.
हे गावड्या पाय पुसून घे. अक्षय शाबाश शाबाश. लागले लागले. अक्षय गेले, वरचे गेले गेले. Control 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 control. शाबाश शाबाश. Hold hold.
दुसरा दुसरा दुसरा. बघा आता थोडस 8च्या ट्रायला पडलोय, तर थोडं बॉडीची मसाज चालू आहे जेवल्यानंतर की परत एकदा 8च्या ट्रायला. ए शिव्या नाही, ब्लॉक चालू आहे. परत 8च्या ट्रायला कडक उभं राहण्यासाठी आधीपासूनच मेहनत. हे बघ तिघातली माणसं. पाव ओ पाव द्यायला आणून.
4 थर उभे राहिलेले आहेत गोकुळवन मित्र मंडळ गोरेगाव यांचे. फारच सुंदर, शिस्तबद्ध, लयबद्ध आणि शांततेने ते या ठिकाणी हळूहळू आपलं शिखर गाठण्याच्या मानसिकतेवर. मी सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांनी जवळ जायचं आणि हात वर करायचे. 1, 2, 3, 4, 5. टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. हे 8 थर फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहेत रसिको. 1, 2, 3, 4, 5. सुंदर असा सहावा कडक थर, सातवा कडक. अरे बोल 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 बजरंग बली की, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, जागेवाले महाराज की. दादर विभागातील मानाची अशी दादर फुल मार्केटची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मनसेची हंडी दहीकला महोत्सव 2024 ते मानकरी गोकुळवन या ठिकाणी थर रचून त्यांचा हा यथोचित सन्मान स्वीकारताना आपल्याला दिसत आहे. 1, 2, 3, चौथा थर या ठिकाणी उभा राहिलेला आहे. मला वाटतं 6 थरांमध्ये ही हंडी नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचेल. थोडी खाली घ्यायची.
वाले दादा थोडेसे नीचे लो. हंडी फोडायची आहे, लक्षात घ्या, हंडी फोडायची आहे. क्रेन वाले दादा नीचे लो, थोडा नीचे लो, नीचे लो. धन्यवाद, धन्यवाद. बहुत सुंदर, बहुत सुंदर. दादा विभागाची मानाची जबाबदारी लागली. दादा फुल मार्केटची माणसाची हंडी. या सध्या या माणसाची हंडीचे मानकरी ठरलेला आहे गोकुळ गोरेगाव. जोरदार टाळ्या.
आमचे आजचे शेवटचं थर आहे. आज आमचे कडक आठ लागले आहेत. एक आमची मनाची इच्छा पूर्ण झाली आहे. हे लास्टची हंडी आमची. आता ह्याच्यानंतर आमचा जल्लोष. बोला गोकुळ मित्र मंडळाचा.
मंगल मूर्ती वाले की जय देवा बागा
होय महाराजा, होय महाराजा.
जय देवा जागेवाल्या. गोकुळकर मित्रमंडळ, आमच्या मित्र परिवारातलं मित्रमंडळ जिद्दीची पराकाष्ठा काय आहे त्यांनी दाखवून दिलेलं आहे महाराजा. जिद्दीसाठी सलाम आहे महाराजा. महाराजा, तुझी छत्रछाया आम्हा सर्वांवर राहू दे महाराजा. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती महाराज की जय, माते की.
आजच्या दिवसाची आमच्या मेहनतीची मजा. गोकुळवन मित्र मंडळाचा. मंडळी, तुम्ही बघितलं असेल आमची थोडीफार धमाल होती. आज आम्हाला जास्त ठिकाणी थर लावताना आले, कारण जिथे जिथे लावले खूप सक्सेस ट्राय लावले आम्ही. आणि लास्टची शेवटची ट्राय होती आमची 8ची, ती पण आमची सक्सेस झाली. आणि आम्ही तिथे हंडी पण फोडली. हंडीचा व्हिडिओ मी सध्या काढला नाही, पण मी कुणाकडनं तरी घेईन नक्कीच आणि व्हिडिओ टाकेन. तर तुम्हाला अशीच व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आमच्या पथकात जर तुम्हाला यायचं असेल तर नक्की पुढच्या वर्षी या. तर चला परत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय श्री महाकाल.